बेकार हाल झाले तर. हे काय हा हा पाईप सरळ गेला आतमध्ये घरामध्ये. घरची गावातली एक सुंदर संध्याकाळ तुम्हाला. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Sau clicks. तर आज मी आलो आहे गावाकडंच, नाही का. गाव थोडंसं लांब आहे. तर तुम्ही म्हणत असता हे काय आहे बाबा, गार लागायला लागले म्हणून घातलं ही, नाही का. आणि हा आपला लगेज आहे इथं, हा आपला लगेज ठेवला आहे. पप्पांना फोन केला आहे, बघू आता किती वेळापर्यंत येतात पप्पा, नाही का, त्यांची वाट पाहूयात. तर इथं कुणीच नाही, नाही का, या जागेवरती असा विषय झाला आहे, इथं कुणीच नाही. तर भेटूयात घरी, नाही का. सकाळचा नाश्ता, आंघोळ वगैरे सगळं झालंय. आता हे ड्युटी लागली आपल्याला. ही दोन पाजले तर पाणी, तिथं तिथे एक मसाड आहे, नाही का. त्यांना पाणी पाजायचं, खायला टाकायचं, पुन्हा रानात जायचं बुसकट आणायला. लागलं कामाला आता. काय फोन ना रेकॉर्डिंग आहे, व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे बघ.
हा. असं होय. काय करतोय दोस्ताला असं होय.
फक्त रस्त्यालाच नाही, सगळ्या दुनियाला कळत आहे.
काय आला दोस्ताला? शेतीतलं काम आहे आपलं.
हा मग हेच ना,
शेतकरी.
युट्यूबवर जातोय हो.
युट्यूबवर.
तर मित्रांनो, अशा प्रकारे टायली भरली आपण, चालली आता टायली. लय बेकार हाल झाले तर. हे काय हा काय काय झालेत कपडे. चला भेटूयात घरी आता. ट्रिप नंबर 2, ट्रिप नंबर 2 म्हणलं. सेकंड टाइम दोस्तो, सेकंड टाइम पाणी पाजायचं जनावराला. हा गुन्ह्या तिथं चलते, तात्या बसले तिथं चलते ते.
मित्रांनो, तुम्ही गोबर गॅसचा प्लॉट बघितला असेल ना गावामध्ये इकडं तिकडं नाही का, गोबर गॅस दाखवतो आपण. हा आपला गोबर गॅस सध्या एवढा नाही फुललेला, ऊन नाही जास्त त्याच्यामुळं. आणि पलीकडं ते जे दिसतंय ते वेस्टेज मटेरियल आहे त्याचं, हे जे आहे इथं पडलेलं हे सगळं वेस्ट मटेरियल आहे त्यातून. आणि याचा जो पाईप आहे गोबर गॅसचा, जो गॅस जो क्रिएट होणार आहे त्याच्यातून हा पाईप सरळ गेला आहे, हा पाईप सरळ गेला आतमध्ये घरामध्ये. गोबर गॅस LPG cylinder वापरण्यापेक्षा गोबर गॅस ज्याच्याकडे जनावर आहेत त्यांनी वापरा, फायद्यात राहतात. गोबर गॅसबद्दल तर सांगितलं की बाबा LPG वापरू नका, गोबर गॅस वापरा. तर आपण त्याची प्रोसेस बघूयात, आपण जो गोबर गॅस आहे तो तयार कसा करायचा नाही का ते बघूयात आपण. आता याच्यामध्ये काय केलेलं आहे, गोबर घेतलेले तर आणि त्या गोबरला आता हे थोडं थोडं काढ्या येतात, ते हाताने काढायच्या सगळ्या. आणि ह्यानं जे आहे हे स्मॅशर आहे, म्हणजे त्या गोबरचे जे काय आपण लहान लहान तुकडे करणार आहोत यांना, आणि प्रेस करून जेव्हा आपण लहान तुकडे करतो ते सगळं पुन्हा त्या बोळातून बायपास होणार त्या तिथपर्यंत नाही का. आणि त्याच्यातलो जो काय कचरा वगैरे जे काय आहे ते आपण हाताने काढणार आहोत. ह्याला तहान लागली, ह्याला तहान लागली, थांबून त्याला पाणी पाहिजे. आत्ता दिलं तर पाणी तिथं पेलं नाही ती, आणि आता हे अजून इकडं आलं तरी येतो पाणी देतो. जर हे जर फुल भरलं ना एकदा, म्हणजे ह्या गोबर गॅस जर फुल भरला ना एकदा, 2 ते 3 तास सलग गॅस चालतो, त्यात काय विषय नाही. हा जो गॅस आहे ना हा फुल भरला मित्रांनो, हे जायना सुद्धा ह्याच्यातून, हे बघा एवढं मटेरियल आहे, हे जायना सुद्धा त्याच्यातून आतमध्ये. याला आपण इथंच क्लोज करूयात. हे काही बघ काय गोष्टी तिथं सोडून दिलेल्या बऱ्या. हे जाईल नंतर जाईल, हे आताच नाही जाणार कारण इथलं आतमधलं फुल भरलेलं असणार आहे. तर घरावरती आलो मी, आल्याला काम लागले आपल्याला. हे जे शेवग्याचे झाडं दिसतात ही शेवग्याची झाडे, आता पाला सगळा खाली पडला आहे आणि याच्या पाल्याने काय होणार आहे, पत्र्याला लवकरच गंज लागणार आहे नाही का. त्याच्यामुळं इक्विपमेंट रेडीच, मग वाट कशीच पाहिजे. चला मग करूयात काम.
अशा प्रकारची गावातली एक सुंदर संध्याकाळ तुम्हाला पाहायला भेटते इथं, नाही का? तर आता हे काम आवरायला मला नाही वाटत आता होईल म्हणून, पण तरी पण बघतो काहीतरी करून. इधर मेहनत रंग लाई दोस्तों, वो भी पांढरा रंग लाई, वो भी पांढरा रंग रंग लाई दोस्तों. और इधर मेहनत नहीं की, इधर पिवळा रंग लाया. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया नंतर लवकरच. Bye bye.